नमस्कार, मी Harshada Parab. शिवाजी पार्काच्या इथं आहोत आम्ही आणि इथं मीनाताई ठाकरे यांचा पुतळा आहे. इथं ठाकरेंच्या शिवसेनेचे शिवसैनिक जमल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलन यात सामील व्हा असं आवाहन ठाकरेंच्या शिवसेनेकडनं करण्यात आलेलं आहे. आज इथं या संदर्भामध्ये एक आंदोलन ठाकरेंच्या शिवसेनेकडनं शिवसैनिकांना आवाहन करून जमवण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे सर्वसामान्यांना या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन सुद्धा लोकांनी केलेलं आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडनं महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज हे आंदोलन होणार आहे. इथं महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे की स्वतः उद्धव ठाकरे या आंदोलनाचं नेतृत्व करणार आहेत आणि या व्यतिरिक्त महाराष्ट्रामधल्या इतर जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुद्धा आंदोलनं होणार आहेत. मागणी काय आहे ठाकरेंच्या शिवसेनेची, तर विधान भवनामध्ये रमी खेळणारे मंत्री, त्यानंतर ज्या पद्धतीनं एका आमदारानं एका कॅन्टीन कर्मचाऱ्याला केलेली मारहाण असेल, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे जे मंत्री आहेत, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या कडनं ज्या पद्धतीनं वक्तव्य करण्यात आली होती, तसंच जर आपण पाहिलं तर काही नेत्यांकडनं झालेली वक्तव्य असतील, मारहाण असेल, एकनाथ शिंदेचे जे मंत्री आहेत ते एका रूममध्ये पैशांच्या बॅगसह सापडले होते. या सगळ्यांच्या विरोधामध्ये हे आंदोलन आहे. खरं तर जर आपण पाहिलं असेल तर पावसाळी अधिवेशनामध्ये गाजलेला हा मुद्दा होता आणि त्यानंतर नेत्यांच्या, या मंत्र्यांच्या, आमदारांच्या हकालपट्टीची मागणी, मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा करून झाली होती, पण त्यावर विशेष काही होताना पाहायला मिळालं नाही. अचानक हा मुद्दा ठाकरेंच्या शिवसेनेकडनं काढण्यात आलेला आहे. इथं काही शिवसैनिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करूयात, समजून घेऊयात नेमकं ते इथं या शिवतीर्थावर का आलेले आहेत आणि त्यांना या आंदोलनातनं काय मागणी करायची आहे, कोणासमोर ही मागणी ठेवायची आहे. तुमच्या हातात पत्ते आहेत, काय म्हणणं आहे तुमचं, कशासाठी इथं आलेला आहात? अर्थात महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलन आहे, शिवसैनिक जमलेले पाहायला मिळत आहेत.
या ठिकाणी महायुती सरकारने रम्मीचा खेळ सरकार मान्य केलेला आहे आणि त्यांच्या मंत्र्यांना रम्मी खेळणाऱ्याला क्रीडा मंत्रीपद दिलेलं आहे, त्याचा निषेध करण्याकरता ह्या ठिकाणी आम्ही रम्मीचा डाव मांडलेला आहे. सरकारने ह्या ठिकाणी लोकांच्या जीवाचा डाव मांडलेला आहे. महाराष्ट्रातल्या कुठल्याच घटकातला शेतकरी असो किंवा शिक्षक असो, कुठलाच घटक सुखी नाहीये, हा दुःखी आहे. आणि ह्या सरकार रम्मीच्या खेळामध्ये आणि बॅगांच्या पैशाच्या ह्याच्यात रमलेला आहे. त्यामुळे ह्या सरकारचा निषेध करण्याकरता आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालो.
पण याच्या आधी पण ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आंदोलन करण्यात आलेलं आहे, विधिमंडळामध्ये ही मागणी ठेवण्यात आलेली आहे, मग आज वेगळ्या आंदोलनाची आवश्यकता का भासते आहे?
माणिकराव कोकाटे यांचा बहुधा तुम्ही उल्लेख करताय, तेच रमी खेळत असल्याचा व्हिडिओ समोर आला होता. मग त्यांच्यावर कारवाई झाली आहे, त्यांचं खातं काढलेलं आहे, तर ही कारवाई तुम्हाला मान्य नाही?
म्हणून त्यांना राष्ट्रीय खेळ म्हणून रमीला मान्यता द्यावी म्हणून त्यांना क्रीडा मंत्री केलेला आहे.
तुमची मागणी काय आहे आणि ही मागणी कोणाकडे आहे, काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
आमची मागणी एवढीच आहे की या सगळ्या भ्रष्ट मंत्र्यांना घरी पाठवलं पाहिजे.
पण सगळेच्या सगळे भ्रष्ट मंत्री घरी गेले तर मग सरकार चालवणार?
अहो, नवीन लोक येतील, त्यांच्याकडे नसतील तर आमच्याकडे चांगले कार्यकर्ते आहेत, ते सरकार चालवतील. सरकार कुणापासून थांबलेलं नाही आणि देवाभाऊ जे झोपेचं सोंग घेतलेलं आहे त्यांनी आता जागं व्हायला पाहिजे.
तुमची मागणी नेमकी कोणाकडे आहे, सरकारकडे की मुख्यमंत्र्यांकडे की देवेंद्र फडणवीसांकडे?
झोपी गेलेल्या मुख्यमंत्र्याकडे आहे.
तर या पाहिलं आपण की कशा पद्धतीनं इथं शिवसैनिक जमलेले आहेत, घोषणाबाजी देत आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊयात. नेमकं काय म्हणणं आहे त्यांचं? मशाल घेऊन आलेले, कुठून आलेला तुम्ही ही मशाल घेऊन आणि तुमचं म्हणणं काय आहे, कोणाकडे काय मागणी आहे?
आमचं सरकारच्या विरोधात आमचं तीव्र आंदोलन आहे. सरकारचे आता जे मंत्री ज्यांना महाज आला, जे आपली मनमानी करून जे राहत आहेत, जनतेचं अजिबात लक्ष देत नाहीत, शेतकऱ्यांकडे अजिबात लक्ष देत नाहीत, मुंबईची हालत खराब झाली, त्याबद्दल आमचा हा निषेध आहे.
पण ही मागणी नेमकी कोणाकडे आहे तुमची आणि काय कारवाई अपेक्षित आहे तुम्हाला?
आमची ही मागणी सरकारचे डोळे उघडण्यासाठी आहे आणि जनतेला ह्या सरकारचं खरं रूप दाखवण्यासाठी आहे.
तुम्ही शेतकऱ्यांचा मुद्दा आता मांडत होतात घोषणेमधनं, काय म्हणणं आहे तुमचं?
शेतकऱ्यांचं कर्ज त्यांनी माफ करावं. जे त्यांनी आमिष दिलं, त्यांनी जेव्हा निवडून येण्यासाठी त्यांनी जे सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करू, आमच्या उद्धव साहेबांनी पहिल्याच ह्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं होतं. या मंत्र्यांनी फक्त आमिष दिले लोकांना, बाकी कोणत्याही शेतकऱ्याचं कर्ज माफ नाही केलं. शेतकरी बिचारे सगळे फाशी घेत आहेत, जीव देत आहेत, त्यांचं कर्ज माफ करावं एवढीच आमची या सरकारला विनंती आहे.
पण आत्ताचं हे जे आहे ते महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलन आहे आणि मंत्र्यांची, महायुती सरकारच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे अशी मागणी आहे. तुम्हाला काय वाटतं, कोणावर पहिले कारवाई केली गेली पाहिजे?
लाडक्या बहिणींना फसवलं, शेतकऱ्यांना फसवलं आणि मंत्री या ठिकाणी आज जो जन आक्रोश होतोय तो का होतोय की हे सेल्फिश झालेत. यांनी फक्त मी आणि माझा परिवार असंच या ठिकाणी कपडे काढून हॉटेलच्या वेटर लोकांना मारायचं, भोंदूगिरी साधुगिरी चालू आहे. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं नाही आणि मंत्री बार चालवत आहेत. यांचे पोटं मोठे झालेत आणि शेतकरी मरायला लागलाय. त्यासाठी आज उद्धव साहेबांवरती जे आरोप करतायत, बीजेपीचे काही प्रवक्ते जे आरोप करतायत, त्यांनी थोडंसं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे की या राज्यामध्ये आता किती लाडक्या बहिणी अपात्र झाल्या आणि किती करणार आहात आपण सांगा.
तुम्ही म्हणताय की किती लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अपात्र झाल्या. तुम्ही मगाशी एक तुमचा मुद्दा मांडत होतात, तुम्हाला काय वाटतं कोणावर कारवाई व्हायला हवी? एवढ्या लोकांची नावं घेतलेली आहेत, अनेकांविरोधात आंदोलन झालेलं आहे, पहिली कारवाई कोणावर व्हायला हवी असं तुम्हाला वाटतं?
संजय शिरसाट.
का व्हायला हवी असं वाटतंय?
महाराष्ट्राला चांगलं आपण काहीतरी देवं ह्या मंत्र्यांकडनं ही अपेक्षा असती. तुम्ही तुमच्या घरामध्ये तुम्ही सिगरेट पिता, तुम्ही खोक्यांच्या पैशांच्या बॅगी ठेवता, महाराष्ट्र तुमच्याकडनं काय शिकणार? अशा लोकांना खाली केलं पाहिजे खुर्चीच्या. ह्यांना मात चढलाय पैशाचा, 50 खोक्यांचा यांना मात चढला, यांना खाली उतरवायला पाहिजे सगळ्यात पहिलं. यांच्या चरबी उतरवली पाहिजे. लोकांचा तो खुशी मंत्री पत्ते खेळतो, विधान भवनामध्ये पत्ते खेळतो तो. अशा मंत्र्यांना बदली देण्यापेक्षा तुम्ही खाली उतरवा, यांना मात चढलाय खोक्यांचा.
पण आता तुम्ही म्हणताय की मात चढला यांना खुर्चीचा, पण इतक्या दिवसांपासून तुम्ही आंदोलन करता आहात, वेगवेगळ्या पक्षांनी मागणी केलेली आहे, तरी सुद्धा कारवाई केलेली नाहीये सरकारनं.
याच्यासाठीच आम्ही लोकांनी आक्रोश मोर्चा काढलेला आहे.
सरकार का कारवाई करत नाही असं तुम्हाला
हे निर्लज्ज सरकार आहे, हे निर्लज्ज सरकार आहे, त्याच्यामुळे ते कारवाई करत नाही. त्यांचे डोळे खोलण्यासाठी आज आम्ही लोक रस्त्यावर उतरले की डोळे खोला.
वाटतं? तुम्ही यांचं असं म्हणणं आहे की डोळे उघडले पाहिजे म्हणून, तुमचं काय म्हणणं आहे, कशासाठी या आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी झालेले आहे शिवसैनिक म्हणून?
सगळ्यात पहिलं म्हणजे हे आंदोलन सगळ्या जनतेचं आहे. ह्या सगळ्या भ्रष्ट मंत्र्यांवरती कारवाई न करणारे मुख्यमंत्री, या सगळ्यात पहिल्या मुख्यमंत्र्यांना त्यांच्या खुर्चीवरनं खाली उतरवा, कारण ह्या यांच्यावरती कारवाई न करणारे, यांच्यावरती कारवाई न करण्याचे आदेश देणारा जर कोणाचा हे असेल तर ते मुख्यमंत्री येतात. सर्वात पहिल्या मुख्यमंत्र्यांना सांगा की तुम्ही तुमची खुर्ची खाली करा, हे सगळे मंत्री ऑटोमॅटिक सुधारतील. ह्या सगळ्या मंत्र्यांचे हे जे हा जो आहे ना जो महाजाल आहे, हे जे त्यांना जे कारवाई म्हणजे हे नको नको ते उपद्व्याप करण्याचं जे सुचतंय ना, ह्याच्या मागे कोणाचा तरी त्यांचा हात आहे. ह्याच्या मागे सगळ्यात पहिला सगळ्यात मोठा हात असेल तर ते जे उपमुख्यमंत्री आहेत ना, जे दाढीवाले, ते ठाण्याचा चोर.
ठाण्याचा चोर.
दुसरी गोष्ट ते की जे मुख्यमंत्री आहेत फडणवीस, ज्यांनी या सगळ्या सरकारचं वाटोळं लावलंय, या ज्या जनतेमध्ये ज्या सगळा आक्रोश निर्माण झाला ना, हा त्या वाटोळ्यामुळे, त्या पोटल्यामुळे झालेला आहे. त्यामुळे या देवेंद्र फडणवीसनी स्वतः सुद्धा खुर्ची खाली करावी, तरच सगळ्यांवरती कारवाई होईल, हेच आम्हाला हे सांगायचं आहे.
आता काय म्हटलं?
बेरोजगारांना आता नवीन संधी भेटले पत्त्याची, आता तोच पत्त्याचा त्याच्यावरच आता रोजगार होणार आहे, म्हणून तो आता इंटरनॅशनल लेवलला आता महाराष्ट्र नेणार आहे या पत्त्याच्या गेमला. महाराष्ट्रातील लोक आता या पत्ते खेळूनच पुढे जायचं आहे, म्हणजे बेरोजगारांना कामधंदे नाही देणार, पत्ते खेळा आणि पुढे जावा. मग बेरोजगार काय करणार? बेरोजगारांचं काय होणार आहे? का पत्ते खेळायचे? चांगले चांगले शिकलेली लोक ते काय बेरोजगार आहे आज, त्यांचं काय संधी आहे का नाही त्यांना? या सरकारने काहीतरी लक्ष दिलं पाहिजे यांच्यावर. या सरकारचं फक्त एकच लक्ष आहे, महागाई करून द्यायची, बेरोजगारी करायची, शेतकऱ्यांच्या आत्महत्याला कधी थांबणार या गोष्टी? म्हणजे चांगले चांगले मंत्री लोक पत्ते खेळतात, मग आपल्या युवा बेरोजगारांना तुम्ही दाखवता ते बंद करा ऑनलाईन गेम पत्त्यांचे सर्वे, नाहीतर त्याला शिवसेनेच्या स्टाईलने उत्तर देण्यात येणार आहे. या काही दिवसात या पत्ते जेवढ्या चालतात ऑनलाईन सर्व बंद करा.
आज युवा किती बेरोजगार झाला, त्यांच्यावर कोण लक्ष देत नाही. हेच महाराष्ट्र सरकारला आम्ही सांगतो, ही आहे शिवसेनेची चेतावणी आहे त्यांना. महाराष्ट्र आता जागा झालाय, आता महाराष्ट्र पाठी राहणार नाही, महाराष्ट्र लढणार आणि जिंकणार. उद्धव साहेब आमच्या पाठीशी उभे आहे.
तर या जनाक्रोश आंदोलनामध्ये सर्वसामान्य जनतेला सुद्धा सहभागी होण्याचं आवाहन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आम्हाला लाज वाटते आमच्या राज्याचा मंत्री विधिमंडळात रमी खेळतो, आम्हाला लाज वाटते आमच्या राज्याचा मंत्री नोटांची बॅग घेऊन बसतो, अशा पद्धतीची जाहिरात करून चोरीचा मामला, निवडणूक आयोगाचा जुमला, अशा वेगवेगळ्या ज्या पोस्टर्स आहेत त्या माध्यमातून हे जे विषय आहेत ते ठाकरेंच्या शिवसेनेकडनं लावून धरण्यात आलेले आहेत आणि यासाठीच हे आंदोलन करण्यात येत आहे असं पाहायला मिळत आहे. इथं नेते जमल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात की नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे. त्या सगळ्यांनी इथं आज सकाळी ठाकरेंच्या शिवसेनेकडनं महायुती सरकारच्या कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे यासाठी महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलन आहे असं म्हटलेलं आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर इथं सगळे जमलेल्या शिवसैनिकांच्याकडनं काही त्यांचं म्हणणं आहे, ते महेश सावंत आणि इतर शिवसैनिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करूयात. महेशजी, इथं हे महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलन जे आहे त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे, नेमकं काय मागणी आहे? तुम्ही तर तिथं सभागृहात सुद्धा या संदर्भातली मागणी केली होती, आंदोलन केली होती.
मागणी एवढीच आहे, जे काही भ्रष्ट मंत्री आहेत त्यांचा सरकारने राजीनामा घेऊन त्यांना घरी बसवावं, हीच मागणी आहे, बाकी दुसरी मागणी नाही कुठली.
सरकारकडनं कारवाई का केली जात नाही असं तुम्हाला वाटतं? तुम्ही तर तिथं आमदार म्हणून सुद्धा बघता, ज्या विधिमंडळामध्ये अशा पद्धतीची मागणी केलेली आहे, विधिमंडळात बसून पत्ते खेळले गेलेले आहेत, त्या मंत्र्यावर सुद्धा अगदी म्हणजे थेट कारवाई न करता कारवाई केल्याचं नाटक केल्याचा तुमचा आरोप आहे.
काय झालंय, सरकारकडे मेजॉरिटी असल्यामुळे सरकार कोणाला जुमानत नाही, म्हणून जन आंदोलनामध्ये त्यांच्यावरती दबाव आणून त्यांना झुकवायचा प्रयत्न सातत्याने शिवसेना करते.
तर आपण आणखीन पण काही नेते आहेत आणि शिवसैनिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. विनायक राऊतजी आहेत आपल्या बरोबर. विनायकजी, हे आंदोलन करता आहे, कोणाच्या विरोधातलं हे आंदोलनात आहे आणि आंदोलनातलं काय मागणी आहे?
दुर्दैवाने सध्याचं महाराष्ट्रातलं मंत्रिमंडळ अशा नौटंकी करणाऱ्या वात्रट आणि मुजोर अशा लोकांच्या हाती गेलेलं आहे. कोण डान्सबार चालवतोय, कोण रमी खेळतोय, कोण शेतकऱ्यांना शिव्या घालतोय, कोण जादूटोना करतोय, अशा वात्रट आणि महाराष्ट्राच्या नावाला काळीमा फासणारे लोक सध्याच्या देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. आणि दुर्दैवाने सगळं उघड्या डोळ्याने देवेंद्र फडणवीस पाहत असताना सुद्धा त्यांच्यावर कोणती कारवाई करत नाही आहेत, हे दुर्दैव आहे. म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज ही महाराष्ट्रातली जनता रस्त्यावर उतरलेली आहे. या कलंकित आणि भ्रष्ट मंत्र्यांची हकालपट्टी करा आणि महाराष्ट्र वाचवा.
पण ही कारवाई करण्याची तुम्ही मागणी करताय, का वाटतं सरकार कारवाई का करत नाही? ही मागणी तर अधिवेशनापासून आहे विरोधी पक्षांची, तरी सुद्धा सरकारकडनं कारवाई केली का जात नाही?
फक्त हतबलता आहे, सत्तेची खुर्ची राखण्याची लालसा आहे आणि त्यामुळे एवढं सगळं दिसूनही ते सत्ता टिकवण्यासाठी अशा कलंकितांना ते जवळ करतायत.
कोणाच्या मंत्र्यांवर, नेत्यांवर कारवाई व्हायला हवी असं तुम्हाला वाटतं? एकीकडे अजितदादांचे माणिकराव कोकाटे आहेत, दुसरीकडे एकनाथ शिंदेचे संजय शिरसाट असतील, त्याच्यानंतर योगेश कदम असतील, त्याच्यानंतर वेगवेगळे जे नेते आहेत, कोणावर पहिले कारवाई व्हायला हवी असं तुम्हाला वाटतं?
बघा, पहिली कारवाई गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर व्हायला पाहिजे. माणिकराव कोकाटे यांची सुद्धा हकालपट्टी करायला पाहिजे. त्यांना मंत्रिमंडळात राहण्याचा नैतिक अधिकार नाही आहे. त्याचबरोबर मग भरतशेठ गोगावले असतील, संजय शिरसाट सारखा मुजोर मंत्री सिगरेट पिटोनी पैशाच्या बॅगासमोर दिसतोय, अशा पद्धतीने सर्वांची हकालपट्टी करण्याची आवश्यकता आहे.
मुंबईच्या माजी महापौर श्रद्धा जाधव सुद्धा आपल्या बरोबर आहेत. इथं आंदोलनासाठी जमलेले आहात, काय मागणी आहे तुमची आणि ही मागणी प्रामुख्यानं कोणाकडे आहे?
त्या महिलांना उतरा खाली,
आमची मागणी ही सरकारकडे आहे, माननीय मुख्यमंत्र्यांकडे आहे की या भ्रष्ट मंत्र्यांचा राजीनामा घ्या तर आणि तरच तुमचं काहीतरी कर्तृत्व दिसेल.
त्यांना उतरा खाली,
याचं कारण आहे की उघड्या डोळ्यांनी हे सगळ्यांनी जनता बघते आणि तरी पण ह्यांना जाग येत नाही.
हो त्यांना उतरा,
म्हणजे म्हणतात ना, झोपलेल्याला जागा करता येतं पण झोपेचं सोंग घेतलं नाही. मला सांगा, हेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आधीच्या काही क्लिप्स बघा, हे कशा टीका करतात आणि आता यांच्या मंत्रिमंडळात काय चाललंय?
अरे त्या ताईंना उतरा खाली, अरे काय नाही हो माहिती मला
भर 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 विधान भवनामध्ये रमीसारखा खेळ मोबाईलवर खेळला जातो.
उतरा खाली, अरे तुम्ही खाली उतरा, आंदोलन करताय याच्यावर
एक जबाबदार मंत्री हॉटेलमध्ये पैशाच्या राशी घेऊन सिगरेट, म्हणजे काय चाललंय काय? इतकी इतकी वाईट अवस्था, इतकी अधोगती या कोणत्याही सरकारमध्ये कधी झाली नाही. तुम्हाला माहित असेल, आमचे मंत्री माननीय उद्धवजी मुख्यमंत्री असताना संजय राठोड बद्दल ह्यांनी किती आगडोंब केला होता.
तिथेच बस.
त्याच संजय राठोडला ह्यांनी घेऊन बसले ना, म्हणजे दुसऱ्याकडे असं की आपला तो बाबल्या आणि दुसरा तो कार्टा, हे जे चाललंय ना त्याचा जाब विचारण्यासाठी आज इकडे आंदोलन घेतलं.
हो तुमचं काय, यांचं काय, तुमच्याकडे कोणता रोल आहे, तुमच्याकडे रोल काय, रोल काय, अरे तुमच्याकडे रोल काय,
कोणावर कारवाई पहिले व्हायला हवी आणि कोणावर हवी तशी कारवाई केली जात नाही किंवा पहिल्यांदा कारवाई व्हायला हवी पण दुर्लक्ष केलं जाते असं तुम्हाला वाटतं?
तुम्ही मागे आहे, त्यांना राहून दे.
तर पहिली कारवाई संजय शिरसाटवर व्हायला पाहिजे, दुसरी कारवाई भरत गोगावले त्यांच्यात आहे, रमी खेळणारे कोकाटे यांच्यावर व्हायला पाहिजे. आणि मला असं वाटतं जे जे भ्रष्ट मंत्री आहेत ह्या सगळ्या मंत्र्यांवरती कारवाई व्हायला पाहिजे.
आता तुम्ही ते सगळेजण जमलेले आहात, शिवसैनिक आहेत, तुम्ही सर्वसामान्यांना सुद्धा आवाहन केलेलं आहे या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं. एकंदरीतच जर सरकार तुमच्या या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असेल तर तुमची पुढची दिशा काय असेल?
नाही, जर सरकार या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असेल तर पुढची दिशा आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी हे ठरवतील.
तर इथं काही शिवसैनिक महिला सुद्धा आहे. तुम्ही गळ्यात घातलेलं नेमकं काय आणि कशासाठी, याच्यातनं काय सांगायचंय तुम्हाला?
मी जे गळ्यात पत्ते घातले त्यावरनं तुम्हाला कळलंच असेल, कारण आपलं जे पवित्र विधान भवन आहे किंवा पवित्र आपलं जे जिथून आपल्या देशाचा कारभार लागतो, आपल्या महाराष्ट्राचा कारभार चालतो, तिथे जर असा सहजतेने कोणी येऊन जर पत्ते खेळणार असेल तर त्यातली गांभीर्यता आणि सहजता तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये आज शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, पण सरकार तिथे रमी खेळण्यात मग्न झालेले आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला तुम्ही काय म्हणतात तो शब्द मी वापरणार नाही, पण त्याच्यावर मारायचं तुम्ही कार्य करतायत. काल काहीतरी महिला इकडे येऊन सांगत होत्या शक्तीस्थळावर, बाळासाहेबांच्या शक्तीस्थळावर त्यांनी येऊन माफी मागितली की बाळासाहेब आम्ही तुमची माफी मागतोय की आज तुमच्या पुत्राला आठव्या रांगेत सहाव्या रांगेत बसायला लागले, बाळासाहेबांची शिकवण ते विसरलेले आहेत. पण मला एक सांगायचं आहे, बाळासाहेबांनी महिलांना दिलेली शिकवण त्यामुळे आज त्या पक्षामध्ये उभ्या राहिलेल्या आहेत आणि त्यांना जर तिथे माफी मागायची त्यांना एवढी जर हौस आली असेल तर हे महाराष्ट्र राज्यामध्ये महिलांवर जे अत्याचार होत आहेत, हे जे मंत्री वगैरे अत्याचार करतायत, मंत्र्यांचे नेत्यांची मुलं अत्याचार करतायत, तेव्हा या काय डोळ्याला पट्टा आणि तोंडाला काय मूग घेऊन गप्प बसलात का? ह्यांना उद्धव साहेब आठव्या रांगेत बसलेले दिसत आहेत, पण एखाद्या महिलेवर अत्याचार होत आहे, महिलेचं कोणाचं बाळ मारलं जात आहे किंवा शेतकऱ्यांवर अत्याचार होत आहेत, या प्रकरणी त्या पेड महिला काय करत असतात? मला हाच प्रश्न सरकारला विचारायचा आहे.
कोणावर कारवाई व्हायला हवी असं वाटतं? ज्या नेत्यांच्या आणि मंत्र्यांच्या विरोधामध्ये तुम्ही आंदोलन करताय, कोणावर पहिले कारवाई व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
व्याभिचारी भ्रष्ट जे नेते आणि महिलांचा जे अनादर करतायत त्यांच्यावर आणि शेतकऱ्यांना जे आत्महत्या करायला प्रवृत्त करतायत अशा सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
इथं शिवसैनिक जमलेले आहेत, कशासाठी, तुमचं प्रयोजन काय आहे आणि कोणावर कारवाई व्हायला हवी? एकंदरीतच या जन आक्रोश आंदोलनाच्या माध्यमातून तुमची काय मागणी आहे?
आज आपण बघतोय की सुशिक्षित आणि सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं महायुतीचं कलंकित सरकार येऊन बसलेलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज सर्व शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील, आज हे मोठ्या संख्येने इथं रस्त्यावर उतरलेले आहेत. आज आपण बघत आहे की ज्या RR आबांचा आदर्श घेऊन या महाराष्ट्रामध्ये गृहराज्यमंत्री चालवत होता, आज त्या महाराष्ट्रामध्ये गृहमंत्र्यांच्या आईच्या नावाने आज डान्स बार चालतो. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये जो भूखंडाचं प्रकरण झालं आहे त्या बाबतीमध्ये आपले संजय शिरसाट मंत्री असतील, ज्यांच्या मुलाने छत्रपती संभाजीनगरमधलं विट्स हॉटेल असेल, ज्या विट्स हॉटेलचा 110 कोटी रुपयाचा जी डील होती ती त्या दबाव तंत्र यंत्र वापरून 68 कोटीमध्ये लाटण्याचा प्रयत्न केला. त्याच्याप्रमाणे आपण बघतोय की आज कृषी मंत्री असतील, ज्यांना आपण महाराष्ट्रातल्या सर्वोच्च सभागृहामध्ये आपण रम्मीचा डाव खेळताना बघतो, अशा या निर्लज्ज मंत्र्यांना त्यांच्याबद्दलचे त्यांच्या विरोधातले पुरावे आज आम्ही माननीय महोदय राज्यपाल असतील किंवा महायुतीचे मुख्यमंत्री असतील ह्यांना आम्ही आज दिल्यानंतर सुद्धा त्या मंत्र्यांना संपूर्ण अभय मिळतं आणि त्यांची उतारपट्टी किंवा त्यांची हकालपट्टी होत नाही, याच्या निषेधार्थ आम्ही आज सर्व शिवसैनिक उतरलेलो आहोत.
पण इथून पुढे म्हणजे आता ही मागणी तर खूप जुन्यापासूनची आहे, महिना दीड महिना लोटलेला आहे या सगळ्या गोष्टीला, तरी कारवाई होत नाही. जर अशीच कारवाई झाली नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल शिवसैनिक म्हणून, एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून?
आज 11 कोटी महाराष्ट्राच्या जनतेला दिसत आहे की आम्ही लोकशाही मार्गाने जात आहोत. प्रथमतः आम्ही ते सर्व पुरावे ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हाती दिले, त्याच्यानंतर आम्ही महोदय माननीय महोदय राज्यपालांच्या हाती दिले. तिथूनही आम्हाला अशी अपेक्षा होती की गोरगरीब जनतेला काहीतरी ह्याच्यातून न्याय मिळेल, तो न्याय मिळाला नाही म्हणून आज शिवसैनिक आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरलो आहोत. आणि आज ह्या रस्त्यावर उतरलेल्या आंदोलनात सुद्धा जर काही कारवाई झाली नाही तर पुढचं काय आम्ही पाऊल उचलायचं हे आमचे पक्षप्रमुख माननीय महाराष्ट्राचे परमनंट कुटुंब प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे घेतील आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरून काही ती कारवाई करू.
इकडे एक बॅनर लावलेला पाहायला मिळतोय, निर्माता दिग्दर्शक संवाद. निर्माता म्हणून, दिग्दर्शक म्हणून, संवाद म्हणून. इथे हे कोणाचे फोटो आहेत साधारण सिमिलर पाहायला मिळत आहेत. इथे काही मंत्र्यांचे फोटो आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशी बनवा बनवी आणि कलाकार आहे संजय नोटावाले, रम्मीराव ढेकळे, योगेश डान्सबारवाले, गुलाबी महाजन, अघोरी जादूवाले. निर्माता दिग्दर्शक संवाद हे नेमकं काय आहे? ही नावं आम्ही पहिली कधी ऐकलेली नाहीयेत कलाकारांची. ही नावं आम्ही पहिली कधी ऐकलेली नाहीयेत कलाकारांची. कोण आहे ते लोक?
या सुसंस्कृत महाराष्ट्राला पहिल्यांदा लेडीज बार चालवणारा गृहमंत्री आणि हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आणि पैशाच्या बॅगा घेऊन बेडरूममध्ये बघितलेले महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच मंत्री आम्ही बघतोय. ते सर्व जनतेला आपल्या माध्यमातून कळावं यासाठी आज आमचा मोर्चा आहे.
हे निर्माता दिग्दर्शक संवाद असं लिहून हे कोणाचे फोटो लावलेले आहेत? हे लोक कोण आहेत आणि यातला निर्माता कोण, दिग्दर्शक कोण आणि संवाद कोणाचे आहेत?
निर्माता सध्या तरी यांचा एकनाथ शिंदे आहे निर्माता, पण या देशाचा दुर्दैव आहे गृहमंत्री स्वतःच्या आईच्या नावावर लेडीज बार चालवतो आणि हे एवढं दुर्दैव म्हणजे कारवाई काय होणार? एका बाजूला लाडकी बहीण योजना आणि लेडीज बारमध्ये बहिणींना नाचवायचं हे दुर्दैव आणि ह्याचे लेखक पटकथा रामदास कदम आहेत.
या
लाडकी बहीण करायची, एका बाजूला महिलांना बारमध्ये नाचवायचं, एका बाजूला लाडकी बहिणीला अनुदान द्यायचं.
तुम्ही निर्माता म्हणून एकनाथ शिंदेचं नाव घेतलं ते का आणि कशासाठी?
कारण की असं आहे, अजितदादा पवार यांनी आपल्या मंत्र्यावर कारवाई केली. हा निर्माता खोट्या पिक्चरमध्ये दाखवतो. ज्यावेळी बाळासाहेबांनी सांगितलं बार मी फोडणार, बार फोडले, पण इथे लेडीज बारला अभय दिला म्हणून आम्ही त्यांना निर्माता म्हणतो. म्हणजे डुप्लिकेट, आयुष्यभर डुप्लिकेटचंच काम करतायत. केवळ पिक्चरमध्ये देखावा केला की मी जाऊन लेडीज बार फोडतो, पण असं वास्तव्य चित्र नाही आहे हे जनतेसमोर आणायचंय.
कोणावर कारवाई व्हायला हवी असं वाटतं तुम्हाला पहिल्यांदा, ज्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये तुम्ही आंदोलन करताय आणि का?
सरकारवरच, पूर्ण सरकारवरच, कारण सरकारचा कॅप्टन उपकॅप्टनच कॅप्टनच हे प्रॉब्लेम मध्ये आहे, तर पूर्ण सरकारवरच कारवाई व्हायला हवी.
कारवाई जे काही भ्रष्ट मंत्री आहेत त्यांच्यावर व्हायला पाहिजे, पण शिवशाहीचं राज्य आलं पाहिजे. पण जनतेसमोर ह्या भ्रष्ट मंत्र्यांचा कारभार यावा, लोकांना कळावं हे किती भ्रष्ट आहेत आणि आपण टॅक्सच्या पैशामध्ये कसे माजलेले आहेत हे जनतेला कळावं.
कोणावर कारवाई व्हायला हवी असं वाटतंय?
या सगळ्या भ्रष्ट लोकांवर कारवाई व्हायला पाहिजे. ज्यांनी ही महिलांची सहिष्णुता विकलेली आहे त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. ज्यांनी शेतकऱ्यांना आत्महत्या करायला प्रवृत्त केलं अशांवर कारवाई व्हायला पाहिजे.
तर इथं आपण पाहिलं तर ह्या सगळ्यांमध्ये का तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालात, कोणावर कारवाई व्हायला हवी असं वाटतं आणि का सगळ्यात पहिले कारवाई व्हायला हवी?
आपण या ठिकाणी पाहिलं असेल की जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनमध्ये विरोधी पक्षातले सगळे आमदार यांनी हा विषय एकदा ऐरणीवर घेतला होता, परंतु या निर्दयी सरकारने कोणावरही कारवाई केलेली नाही. आता ती कारवाई करण्याची विनंती आहे. आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत आणि ही जनतेची मागणी आहे. आम्ही जनतेच्या दरबारात आलो आहोत. जनतेकडे मागणी आहे की हे जे भ्रष्ट अधिकारी मंत्री आहेत त्यांना खाली घेता. याचं कारण सरकारमध्ये जे मंत्री मुख्यमंत्री आहेत हे त्यांच्यावर अजिबात कारवाई करणार नाही, त्यांचे लाडके मंत्री आहेत ते.
तर आपण पाहिलं की इथं शिवसैनिक जे जमलेले आहेत त्यांची मागणी आहे ते म्हणजे की कारवाई व्हायला पाहिजे आणि ही कारवाई होत असताना त्यांनी सगळ्याच मंत्र्यांवर कारवाई व्हायला हवी अशी त्यांची मागणी आहे. या आंदोलनामध्ये शिवसैनिकांबरोबर सर्वसामान्य व्यक्ती सुद्धा सहभागी होणार आहेत असं म्हटलं जात आहे. नेमकं कसं सर्वसामान्य व्यक्ती याच्यामध्ये सहभागी होत आहेत हे बघणं महत्वाचं आहे. मुंबई तकवर आपण या सगळ्या संदर्भातले महत्वाचे अपडेट्स बघणार आहोत. कॅमेरामॅन मंगेश सह मी Harshada Parab, Mumbai Tak.